मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार सव्वीस कोठे आयोजित करण्यात आली आहे?
ये रहे आपके option.
A Glasgow, B London, C Delhi, D Paris. उत्तर आहे ए ग्लासगो. दुसरा प्रश्न, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दर किती वर्षांनी आयोजित केली जाते?
ये रहे आपके ऑप्शन.
ए दोन, बी चार, सी पाच आणि डी सहा. उत्तर आहे बी चार वर्षांनी. पुढचा प्रश्न, भारतात कोणत्या वर्षी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती?
ये रहे आपके ऑप्शन.
ए दोन हजार सहा, बी दोन हजार आठ, सी दोन हजार दहा, डी दोन हजार सोळा. उत्तर आहे सी दोन हजार दहा. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाचे मुख्यालय कोठे आहे?
ये रहे आपके option.
A New York, B Sweden, C Hague आणि डी जर्मनी. उत्तर आहे ए न्यूयॉर्क. पुढचा प्रश्न, ब्रेबॉर्न स्टेडियम खालीलपैकी कोठे आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए नवी दिल्ली, बी कोलकाता, सी मुंबई, डी कानपूर.
उत्तर आहे सी, मुंबई येथे आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. भारतातील सर्वाधिक जनसंख्या असलेले राज्य कोणते? कमेंटमध्ये उत्तर द्या. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.